गाईला किती महत्त्व आलं या राज्यात. जेवढ्या गोशाळा आहेत त्यांना सगळं अनुदान वाटप करण्यात आलेलं आहे, पण सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी विभागाचे आठ हजार कोटी रुपये लाडली बहीणसाठी वळवले. म्हणजे गाईला न्याय आणि दलित आदिवासींच्या सामाजिक न्यायावरती अन्याय ही आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकार. यांच्या राज्यात जनावरांना महत्व आहे, पण दलित आदिवासींना महत्व नाही. टॅक्स घ्यायचा, सगळ्यात जास्त टॅक्स इथल्या दलित आदिवासी बहुजनांचा, त्यांच्या कष्टातून घामातून तिजोऱ्या भरायच्या आणि गोशाळेवरती अनुदान वाटायचं. ठीक आहे, तुम्ही धर्मसत्ता चालवायला निघालात, पण सामाजिक न्याय हा संपवून दलितांना आदिवासींना गुलाम करून पुन्हा एकदा तुम्ही काय लादायला लागलात, विषमता आणि मनुवाद, हे उघड होत आहे. त्याच्यामुळे दलित आणि आदिवासींनी विचार करावा की गाईला सगळं आहे पण दलितांना आणि आदिवासींना नाही. लाडली बहीणसाठी आठ हजार कोटी रुपये हे आपल्या सामाजिक न्यायाचे वळवलेत, शिक्षणाचे वळवलेत, शिष्यवृत्तीचे वळवलेत, वसतिगृहाचे वळवलेत, विविध अनुदान योजनांचे वळवलेत, ज्यातून सामाजिक मागासलेपण दूर होऊन सामाजिक न्यायाच्या भूमिकेत आपण येऊ यासाठी समाज कल्याणची स्थापना झाली. पण आज समाज कल्याणला संपवून गोशाळांना जिवंत केलं जात आहे आणि गाईला महत्त्व देऊन दलित आदिवासींचं महत्त्व नाकारलं जात आहे. आम्ही याचा निषेध करतो.